एक मुलगा काशीत हरिश्चंद्र हायस्कूलमध्ये शिकत होता. त्याचे गाव काशीहून 8 मैल दूर होते. तो दररोज तेथून पायी चालत येत असे आणि रस्त्यात जी गंगा नदी वाहते ती पार करून शाळेत जात असे. त्या काळी गंगा पार करण्यासाठी नावाड्याला 2 पैसे द्यावे लागत असत. 2 पैसे येण्याचे आणि 2 पैसे जाण्याचे, एकूण 4 पैसे म्हणजेच पूर्वीचा 1 आणा. महिन्याचे जवळजवळ 2 रुपये झाले. तेव्हा 1 तोळा सोन्याचा भाव 100 रुपयांपेक्षाही कमी होता. तेव्हाचे 2 रुपये म्हणजे आताचे साधारणतः 100 रुपये होतील. त्या मुलाने आपल्या आईवडिलांवर जास्त भर पडू नये म्हणून एक पैसासुद्धा आईवडिलांकडे मागितला नाही. त्याने पोहणे शिकून घेतले. उन्हाळा असो, पावसाळा असो की हिवाळा असो, पोहून गंगा पार करून शाळेमध्ये जाणे हा त्याचा दिनक्रम झाला. अशा प्रकारे कितीतरी महिने निघून गेले. एकदा पौष महिन्याच्या थंडीत त्या मुलाने सकाळी शाळेत जाण्यासाठी गंगेत उडी मारली. पोहत पोहत तो नदीच्या मध्यभागी आला. एका नावेत काही यात्रेकरू नदी पार करत होते. त्यांनी पाहिले की हा लहानसा मुलगा आता बुडून मरेल. ते त्याच्याजवळ जाऊन नाव घेऊन गेले आणि हात पकडून त्याला नावेत खेचून घेतली. त्या मुलाच्या चेहऱ्यावर भीती किंवा चिंतेची छटा अजिबात नव्हती. सर्व लोक मात्र आश्चर्यचकित झाले. इतका लहान आहे आणि इतका धाडसी. ते म्हणाले, अरे तू आता बुडून मेला असता तर? असे धाडस करू नये. तेव्हा तो मुलगा शांतपणे म्हणाला, धाडस तर केलेच पाहिजे. जीवनात अनेक अडचणी संकटे येतील, त्यांना पायदळी तुडवण्यासाठी धाडस तर पाहिजेच ना. तर आत्तापासूनच धाडस अंगी मांडले नाही तर जीवनात मोठमोठी कार्ये कशी करू शकेन? लोकांनी विचारले, यावेळी पोहायला कशाला निघालास? दुपारी आंघोळीला आला असतास ना? मुलाने उत्तर दिले, मी आंघोळ करण्यासाठी नदीत उतरलो नाही, मी तर शाळेत चाललो आहे. लोकांनी म्हटले की अरे तू होडीत बसून गेला असतास. त्यावर तो मुलगा शांतपणे म्हणाला, रोजचे 4 पैसे येण्याजाण्यासाठी लागतात. माझ्या गरीब आईवडिलांवर मला भार टाकायचा नाही. मला तर स्वतःच्या पायावर उभे राहायचे आहे. माझा खर्च वाढला तर माझ्या आईवडिलांची चिंता वाढेल आणि त्यांना घर चालवणे कठीण होऊन जाईल.
लोक त्या मुलाकडे आदराने पाहतच राहिले. तोच धाडसी मुलगा पुढे भारताचा पंतप्रधान बनला. तो मुलगा कोण होता माहीत आहे का तुम्हाला? ते होते भारताचे पंतप्रधान Lal bahadur shastri. Shastriji पदावर सुद्धा असताना त्यांनी सत्यता, धाडस, सरळपणा, प्रामाणिकपणा, साधेपणा, देशप्रेम हे त्यांच्यातले गुण आपणा सर्वांना माहितीच आहेत आणि ते सदाचाराचेही मूर्तिमंत स्वरूप आहेत. असे महापुरुष भले थोडा काळच राज्य करतात, पण जनमानसांवर एक छानसा प्रभाव पाडून जातात. आजच्या गोष्टीचा बोध आहे की कोणतेही काम हिंमत व धाडसाने करा, ते निश्चितच पूर्ण होते.